मध्य प्रदेशमधील छत्तरपूर येथील एका सरकारी शाळेत बारावीच्या विद्यार्थ्याने मुख्याध्यापकाची गोळ्या झाडून हत्या केली. शाळेत न आल्याने विद्यार्थ्याला मुख्याध्यापकांनी रागावले होते. यामुळे हा विद्यार्थी संतप्त झालेला होता. विद्यार्थ्याने शुक्रवारी दुपारी देशी कट्टा घेऊन शाळेत आला व मुख्याध्यापकावर गोळीबार केला. पोलिसांनी आरोपीला पकडले आहे. शुक्रवारी सकाळी विद्यार्थी शाळेत आला नाही. दुपारी तो शाळेत आला असता मुख्याध्यापक सुरेंद्र सक्सेना यांनी त्याला रागवले व त्याला सांगितले की तू का लवकर आला नाही शाळेत सकाळी. यावरून दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. यानंतर ते वॉशरूममध्ये गेले. दरम्यान मागून आलेल्या विद्यार्थ्याने त्यांच्या डोक्यात गोळी घातली. तेथून तो मुख्याध्यापक कार्यालयात पोहोचला आणि जबाब दिल्यास शिक्षक व विद्यार्थ्यांना जीवे मारण्याची धमकी देखील त्यांनी दिली. या घटनेमुळे मध्य प्रदेशमधील छत्तरपूर या ठिकाणी शाळेमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान विद्यार्थी फरार असून त्यास ताब्यात घेतले जात आहे. नागरिकांमध्ये यावेळेस महाविद्यालय परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी वाढलेली होती. दरम्यान शाळेतील शिक्षक देखील आता सुरक्षित नसल्याचे दिसून येत आहे. विद्यार्थी व शिक्षक हे एक मोठं गुरुचं नातं असून शिक्षक हे विद्यार्थ्यांना चांगले संस्कार घडावेत, चांगले शिक्षण देण्यासाठी तत्पर असतात. परंतु विद्यार्थी देखील आता रागीट बनत चालले असल्याचे या घटनेवरून दिसत आहेत. विद्यार्थी व शिक्षक हे एकमेकांना विश्वासात घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण देत असतात व एक चांगला युवक भावी पिढी घडवण्याचे कार्य करतात. दरम्यान या घटनेने मध्य प्रदेशात खळबळ उडालेली आहे. NASHIK JANMATसाठी चंद्र.